शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी किती प्रमाणात घटू शकते सोयाबीनची पेरणी. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशात किती प्रमाणात घटू शकते या ठिकाणी सोयाबीनची पेरणी, आणि जी सोयाबीनची पेरणी यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात घटणार आहे याचा सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि पर्यायाने सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की या व्हिडिओला इथे एकदा लाईक करा आणि याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी किती प्रमाणात घटू शकते सोयाबीनची पेरणी. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये किती प्रमाणात घटू शकते या ठिकाणी सोयाबीनची पेरणी, आणि जी सोयाबीनची पेरणी यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये घटणार याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होणार. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. बघा मित्रांनो, तुम्हाला हे प्रथम समजावून सांगतो की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी का घटणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर मागच्या 4 वर्षांचा विचार केला तर सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दरवर्षी 400-500 रुपयांना घटताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधव हवालदिल झालाय, कारण मागच्या 4 वर्षात सातत्याने एकीकडे बाजारभाव घटतोय तर दुसरीकडे उत्पादन खर्च मात्र वाढतोय. यंदाच्या वर्षी जर विचार केला तर माझ्या सामान्य कास्तकार बांधवांचा सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये की जिथं उत्पादन खर्च निघत नाही तिथं मेहनतीचं फळ कधी मिळणार. आणि सर्वांना माहीत आहे की पैशाचं सोंग करता येत नाही, दुसरं कोणतंही करता येऊ शकते. मग उत्पादन खर्च निघत नसेल तर आपलं घर कसं चालवायचं, चरितार्थ कसा चालवायचा हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसमोर उभा राहिला आहे.
आणि याच्यामुळे झालंय कसं की तो चिंतातूर झालाय, त्याच्यामुळं नाईलाज असतो तो सोयाबीनच्या पिकातून दुसऱ्या पिकाकडे शिफ्ट होण्याच्या तयारीत आहे. आणि हे महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे यंदाच्या वर्षी देशामध्ये सोयाबीनची पेरणी ही 100% घटणार आहे. पण इथं प्रश्न उद्भवतो की देशामध्ये मग सोयाबीनची पेरणी किती घटणार? तर लक्षात घ्या, देशामध्ये सोयाबीनची पेरणी ही 15 ते 20% घटू शकते, ज्यामुळे उत्पादन सुद्धा 15 ते 20% घटू शकते. आणि या दोन महत्त्वाच्या फॅक्टरचा परिणाम होऊन भविष्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा दिवाळीनंतर 5,000 होऊ शकतो. यामागचं कारण फक्त देशातील सोयाबीनची पेरणी घटणं हे नसून अमेरिकेत सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता जी निर्माण झाली हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण या ठिकाणी आहे. आता मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण काय करायचं? तर लक्षात घ्या मित्रांनो, मी समजू शकतो तुमची अडचण, पण सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती दिसत नाही. म्हणून आपण जर मागच्या वर्षी 4 बॅग लावल्या असतील तर तिथं 1 किंवा 2 बॅग मायनस करून तिथं कापूस किंवा आपल्याला जे उपयुक्त पीक आहे त्याची लागवड आपण करू शकतात. पण सोयाबीनची पेरणी कमी होणार आणि सोयाबीनची पेरणी कमी केल्याशिवाय गत्यंतर नाही, हे मात्र तेवढंच खरं. तर मित्रांनो, भविष्यात याच्यामुळे बाजारभाव हे 100% वाढतील याबद्दल दुमत नाही, परंतु सर्वस्वी सोयाबीनला आपण मायनस न करता जर सोयाबीनची पेरणी कमी केली तर मला वाटते तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी व पेरणी हे सगळं कशा पद्धतीनं राहू शकते याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत व नियमित मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आपल्या सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.